ಸಂಗಡ
सहकार्य करा. जिथे आहे तिथे उभे राहा.
ಬರಾಕತ್ತೇವೆ.
जिथे आहे तिथूनच उभे राहून
ಇಲ್ಲೇ
कृपया करून सर्व भाविकांना विनंती.
हे सुवर्ण मंदिर होत आहे, त्याच्यातला एक टप्पा पूर्ण झालेला आहे आणि राहिलेल्या कामासाठी सोनदान, चांदीदान, आर्थिकदृष्ट्या सिद्धरामेश्वरांच्या या मंदिराला, देवस्थान कमिटीला आपण तन मन धनाने मदत करावी. शिवयोगी सिद्धेश्वर
ಆಗ್ಯದ. ಅವರ ವಿಶೇಷವಾಗಿರುವಂತಹ ಸಾನ್ನಿಧ್ಯದೊಳಗ ಈಗ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಸಾಂಗ ಮಂಗಲವಾಗಿ ನಡೀತಾವ. ಪರಮ ಪೂಜ್ಯರಾಗಿರುವಂತಹ ಶ್ರೀ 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 1008 ಜಗದ್ಗುರು ಡಾಕ್ಟರ್ ಮಲ್ಲಿ ಸರಸ್ವತಿ ನರ್ಮದೆ ಸಿಂಧು ಕಾವೇರಿ ಜಲೇಸ್ಮಿನ್ ಸನ್ನಿಧಿ ಕುರು ಅನ್ನುವ ಮಂತ್ರದ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಈಗ ಗಂಗೆ ಪೂಜೆಕ್ಕಿಂತ ಮೊದಲ ಸುಗುಣಿ ಪೂಜೆಯನ್ನ ಪೂಜಾ ಆಗ್ತದ ಆಗ್ಲಿಲ್ಲ आहे.
सर्व भाविकांना सूचित करण्यात येते की बाहेर जाण्यासाठी महाद्वार गेट व विष्णू गेट याचा वापर करावा. सर्व भाविकांना विनंती की बाहेर जाताना महाद्वार
श्रीच्या जगद्गुरूंच्या पवित्र चरणकमली तुमच्या सर्वांच्या वतीनं आपण कोटी कोटी दीर्घ दंडवत.
सर्व भाविकांना विनंती की बाहेर जाण्यासाठी विष्णू गेट व महाद्वार गेटची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हा योग दंड ಬಂದ.
कृपया जिथे आहे तिथे उभं राहून सहकार्य करावे.
ಏಪ್ಪ ಕೈ ಮುಗಿರಿ. ಏವ ಯಾರೇ ಅಕ್ಕಿ ಕಾಳು ಒಗಿಬೇಡ್ರಿ ಏವ. ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ ಮಾನವ ಧರ್ಮಾचा. सर्वांनी म्हणा, अल्ला राम अल्ला राम करीम केशव, अल्ला राम करीम केशव, हरि हजरत नाम धराया.
जिथे आहे तिथे उभं राहून सहकार्य करावे. एक 5 मिनिट स्टॉप करा, स्टॉप करा, करा 5 मिनिट, 5 मिनिट स्टॉप करा.
There is nothing great or small in the eyes of God.
सहकार्य 5 मिनिट थांबवा महिलांनी सहकार्य करावे.
Is it correct? मनापासून जे जयकार केला ते म्हातारा 18 वर्षाचा पोरग झाला.
कृपया महिलांनी सहकार्य करावे. जिथे आहे तिथे उभे राहावे. कृपया महिलांनी सहकार्य करावे.
म्हातारा बघून घेऊ लागला.
जिथे आहे तिथे उभे राहावे.
हा नंदी ध्वज येऊ लागलेला आहे, दौडू लागलेला आहे.
पोलीस प्रशासनाला सहकार्य करा.
आणि नंदी ध्वजाचा एक एक हालचाल झाली.
पोलीस प्रशासनाला सहकार्य करा.
इंदू कलाधर इंद्रादी प्रिय सुंदर रूप सुरेश शिवा, ईश सुरेश महेश जना प्रिय केशव सेवित पाद शिवा. हे
सहकार्य करा.
पन्नगभूषण पार्वती नायक परमा नंद परेश शिवा, फल विलोचन भानुकोटी प्रभा.
सहकार्य करा. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा.
हाल होतंय होता का नाही हो? आधी मला स्पर्श केलं तर तुम्हाला आंघोळ करावा लागत नव्हता.
कृपया कोणीही ढकलाढकली करू नये. कृपया कोणीही ढकलाढकली
अंतरात असलेले मंगलरूप महादेवांचा हे पंचमहाभूताचा मरणादी नसलेले त्या शरीरात गेला हंस पक्षी उडून गेला, लोक म्हणते मेला मेला.
ते आहे तिथे उभे राहावे. जिथे आहे तिथे उभे राहा. कोणीही धक्काबुक्की करणार नाही. जिथे आहे तिथे उभे राहा.
विचार आहे. तुम्ही सर्वांनी ऐकून एक चिंतनापर्यंत करणारं जगा. तुमच्या जगण्याला सदैव चैतन्यरूपी प्रभूचा
संमती कट्ट्याजवळील सर्व बाराबंदी सर्व मित्र
या ठिकाणी गुणगान गात आहोत, कौतुक करत आहोत, जय जयकार करीत आहोत आणि त्यामुळे आपण सर्वजण या ठिकाणी सिद्धरामेश्वरांचा जय जयकार करूया. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. तीन वेळा म्हणायचंय, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. आणि म्हणून आपण सगळ्यांनी मंदिरात जाताना तो गाभारा पहा, सिद्धरामेश्वरचं दर्शन घ्या. हा, आले आले बरं का, पूजा सुरू आणि दर्शन घ्या. सिद्धरामेश्वर आज बाराबंदीच्या वेशात आहे, त्यांचा आशीर्वाद घ्या आणि आशीर्वाद घेऊन आपण
नाद आहे. नादबिंदू कलातीत असलेले प्रभू परमात्माचा हे आवाज आहे बर का. सर्वांनी आता शांत मनानं मी म्हणतो तसं म्हणा. ओम रामा शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम रामा शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ತಿರುಪೋಗಳು ಪಾವಾಡಿ ಕಲ್ಲುಕೊಂಡು ಅರಸು ಮನೆ ನಾಗಣ್ಣ ಶ್ರೀ ಮಹಾಮಲ್ಲೇಶ್ವರ ನಾಗಂಡೆ ವಿಜಯ ಸ್ವರೂಪ ಜನ್ಮನಾ ಕ್ಷೇತ್ರಮಣಿ ಸಿದ್ದರಮಣ ಶ್ರೀಮದ್ ಕೂಟಮಣಿ ಚರಣ ಕಾಮಾವಯಿ ಉದಯ ಸಹಸ್ರಕರ್ಣ ಸಕಲ ಯೋಗಿ ಜಂಚರ್ ಗೋರಿ ಮಳಚಂದ್ರಿಕಾ ಪ್ರಭ ಬಹುಜನ ಭಯ ಪ್ರಹ್ಲಾದ ಜಲಪ್ರಭ ದುರಿತಧರ್ಣಿ ರವಿಜಳ ಅಗಡಿಚಂದ್ರ ತೇಜ ಪವನ ಗಂಗಾ ಜಗಾತ್ರಿಯಲ ಭವನಪತಿಲ ಕಂಠನೇತ್ರ ಉದುರ್ಪನ ಜಯ ಕಚರ್ ಗರುಡ ಸಹಭಾವಿ ರಾಮ ತರುಪಾರ ಸುಗಂಧ ಸಬತ್ತುರಿತ ರಾಮ ಧಾಮ रुदर समग्र कर्ण कुलनागेंद्र वज्रदंड वैरे प्राळे कोळे विपुल विपुळ समर्जित महाप्रचंड अतुल पातक प्रतन पुतळा भजगुळ भुजबळा प्रतापजन सिद्धपती विशेष विश्वरूप चक्रवृत्ती कीर्ती सुप्रसन्न मूर्ती त्रिभुवनपती मंत्र तंत्र यंत्र प्रतिष्ठा सिद्धपती विशेष कुलविनेश योगीदंडा अष्टाश्रेष्ठी तीर्थपती पवित्र घेना श्री महात्मा बीनु भेषरहिता रामागात्रा स्वामी जगद्गुरु निराळ नीज स्वरूप त्रिनेत्र सूर्य किरीटमणी प्रकर्ण कर्ण समुद्र रुद्र भद्र भद्र बंदे नव प्रांतुवीसी देवानिव गंगागात्रा विकल विश्वनाथ पतलू कनलागिरी महासिद्धपती नित्यम नित्यम सत्यम सत्यम
ऐन टायमाला उभा राहिला.
ನಿಂದ ಭರೋಸಾದಿಂದ ಅಷ್ಟಾಶ್ರೇಷ್ಠ ಜಡಗಿಸರ್ದು ಸಾಷ್ಟಾಂಗಿರಿಗೆ ಪರಮಟು ದಿವ್ಯ ಬೆಳಗ್ಗೆ ಬಿಡ್ದು ಶಾಸನ ಕಳೆದು ಆ ದಿವಸ ಅಲ್ಲಿ ಏಕ ಹಸ್ತವನ್ನು ಹೋಗಲು ಒಳಗೆ ಕೂಗು ಮೀದು ಮುಗದ ಹಡಕೊಂಡು ಕಳೆದುಕೊಂಡು ನಂದಿಕೇಶ್ವರ್ ಗಡಿಗೆಂದು ಕೊಟ್ಟು ದಶಾಮೃತದಿಂದ ಮಸನಂ ಮಾಡಿ ಅರ್ಶಿನ್ ಶಾಂತ ಜಳಗದಿಂದ ಮಸನಂ ಮಾಡಿ ಗಂಧಾಕ್ಷರ ಪುಷ್ಪದಿಂದ ಪೂಜಿಸಿ ಗಡಿಗೆಂದು ಅಷ್ಟಾಂಗಿರಿಗೆ ಪರಮಟು ಗಡಿಗೆಂದು ಕಳೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ದಿಟ್ಟೆಂ ದಿಟ್ಟೆಂ ಸತ್ಯಂ ಸತ್ಯಂ ಶಿವಾಯ ನಮಃ. ಶ್ರೀ ಮನುಮಾ.
ಈಗ ಎಲ್ಲರೂ ಸಮಾಧಾನದಿಂದ ಹೋಗ್ರಿ. ನನ್ನ ತಾಯಮ್ಮಗಳಿಗೆ, ತಾಯಮ್ಮಗಳು ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ ಹೊರಗ.
सर्व सूचना.
ನೀವು ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ. ಅಲೋ ಗರ್ದಿ ಅದ.
परत जाण्यासाठी आणि महाद्वार
ಯಾರು ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ. ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ಸಾವಕಾಶ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ರಿ. ಜಗದ್ಗುರುವಿಗೆ ಸಾವಕಾಶ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ರಿ.
महिलांनी आपले दागदागिने व चोरापासून
पोलीस प्रशासनाच्या सूचनेनुसार सर्व कोणत्याही पद्धतीचा अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता सर्व भाविक भक्त घेणार आहात. भाविक भक्तगण बाहेर जात असताना विष्णू घाटावरून आपण डाव्या साईडने बाहेर जाणार आहात. एकमेकांना कोणी ढकलणार नाही, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता आपल्या सर्वांना
करण्यात आलेलं आहे. उतारावरून कोणालाही सोडण्यात येणार नाही. त्यामुळे महादरवाजातून आणि विष्णू घाटकडचा रस्ता आहे त्या ठिकाणाहून जायचा आहे. सर्व भक्तांना विनंती आहे, गर्दी करू नका, गोंधळ करू नका, गडबड करू नका.
हा, आणि त्यामुळे पोलीस प्रशासनाने सांगितल्याप्रमाणे आपण महादरवाजातून बाहेर पडूया आणि विष्णू घाटाचा रस्त्याचा या वापर करूया आणि बाहेर जाऊया. अतिशय शांततेने आपण सर्व
आपण सोलापूरचे सुजाण नागरिक, आपण शांतताप्रिय नागरिक, सर्व भाविक भक्तांना एक विनंती आहे.
कृपया भाविक भक्तांना विनंती आहे की आपण कोणी गर्दी करणार नाही. नंदीध्वज दाराबंदी, ध्वज पुढे सरकल्यानंतर आपण भाविक भक्तगण जाणार आहात. कृपया कोणी गर्दी करणार नाही. नंदीध्वज या ठिकाणी कोणी गर्दी करणार नाही.
हा, गडबड काही करायचं नाही. सर्वांनी आपापल्या लहान लेकरांना सांभाळा, आपले मौल्यवान दागिने सांभाळा, स्वतःच संरक्षण करा. आपल्यामुळं इतरांना त्रास होणार नाही याची जाणीव ठेवा. आपण शांतताप्रिय नागरिक, आपण सोलापूरचे सुजाण नागरिक, आपण सिद्धरामेश्वराचे सद्भक्त.